रील स्टार आकाश बनसोडे प्रकरणातील धक्कादायक सत्य उघडकीस आलंय. आकाश उर्फ आक्या बनसोडेला मारण्याची सुपारी कुणी दिली होती? या हल्ल्यामागे खरा हात कुणाचा होता? या हल्ल्याचा मास्टरमाइंड नेमका कोण होता जो पडद्याआड राहून सूत्र हलवत होता, हे आता उघड झालंय. या हल्ल्यात पोलिसांनी पकडलेले 3 आरोपी हे नेमके कोण आहेत, ते काय म्हणाले, या हल्ल्यामागचं खरं कारण काय होतं, हे आता समोर आलंय. पोलिसांनी अर्जंटमध्ये ॲक्शन घेऊन तिघांना अटक केली आहे. त्या 3 जणांच्या चौकशीमध्ये काही गोष्टी समोर येणार आणि त्यासोबत आकाश बनसोडे हा देखील खाजगी रुग्णालयामध्ये जिथं त्याच्यावर उपचार सुरू आहे तो देखील शुद्धीत आल्यावर काय म्हणाला याबाबतची चर्चा राज्यात सुरू झाली आहे. राज्यभर आकाश बनसोडेबाबत सहानुभूतीची लाट उसळली आहे आणि त्यातच एक धक्कादायक सत्य बाहेर आलंय. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की काय होतं हे सविस्तर प्रकरण, कुणाचा हात होता, या हल्ल्यामागे कुणी दिली होती सुपारी, कोण होता मास्टर माइंड. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आकाश उर्फ akya bansode हा सोशल मीडियावरील एक लोकप्रिय चेहरा आहे. त्याचा रील्स आणि व्हिडिओनी त्याला 2 मिलियन फॉलोअर्सचा पाठिंबा मिळवून दिलाय. वाघोली येथील बाईप रोड परिसरात राहणारा अक्क्या त्याच्या वुमेन्सवेअर या कपड्यांच्या दुकानामुळेही तो सोशल मीडियावर आणि स्थानिकांमध्ये परिचित आहे. त्याच्या हटके स्टाईल आणि मजेदार रील्समुळे तो तरुणाईंमध्ये विशेष लोकप्रिय आहे. सध्या सोशल मीडियावर प्रसिद्धीच्या झोतात असलेला akya bansode यानं सोशल मीडियावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. 3 जुलै रोजी 9:15 वाजेच्या सुमारास akya bansode दुकानात असताना तिथं अज्ञात व्यक्ती आत शिरले. त्यांनी अक्क्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठाजवळ आणि पायाच्या मांडीवर वार केले. हल्ल्यात अक्क्या गंभीर जखमी असून सूत्रांच्या माहितीनुसार आकाशची प्रकृती गंभीर असली तरी तो धोक्याबाहेर आहे. महत्त्वाचं म्हणजे आकाश शुद्धीवर आल्यानंतर तो पोलिसांना काय जबाब देतो, तो काय बोलतो यावर या प्रकरणाची पुढील दिशा ठरणार आहे. त्याला हल्लेखोरांना ओळखता आलं का, त्याच्यावर हल्ला का झाला असावा, याबद्दल त्याचा अंदाज काय आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. आकाशचा एक शब्द, एक इशारा या प्रकरणातील खऱ्या मास्टरमाइंडचा चेहरा समोर आणू शकतो. संपूर्ण महाराष्ट्र आणि त्याचे लाखो चाहते तो लवकर बरा व्हावा याच्यासाठी प्रार्थना करत आहेत आणि या हल्ल्यामागचं सत्य जगासमोर आणेल याची वाट पाहत आहे. या प्रकरणाचा खरा सूत्रधार अजूनही पडद्यामागं आहे. तो तिघांपैकीच एक आहे की चौथा कुणीतरी वेगळा आहे हे लवकरच स्पष्ट होईल. या प्रकरणातील प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आहे? या हल्ल्यामागे काय कारण असू शकतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.